नमस्कार मित्रांनो ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डग साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये कोणत्या दिवसापासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या दिवसांमध्ये पाऊस उघडीप घेणार आहे याविषयी आत्ताच हवामानाचा अपडेट जाहीर केला आहे या व्हिडिओमध्ये आपण तोच अपडेट पाहणार आहोत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डग आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि या मी आता आहे माझ्या गावाजवळ आणि या आमच्या गावाजवळ बघा कसा पाऊस पडलेला आहे म्हणजे जवळपास अडीचशे मिलीमीटर पाऊस आतापर्यंत नोंद झाली इतका पाऊस मध्ये पावसाळ्यात दरवर्षी पावसाचा अर्धा पडतो या ठिकाणी पाऊस शकता म्हणजे वापसा होणं तक्य नाही आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की इतका पाऊस पडायला मग हे बंद कधी होणार आहे तर राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणखी तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सर्वासाठी आनंदाची बातमी एकतीस मे पासून ते जून पर्यंत जेथ शेत तयार असाल तुम्ही लागोडी लागोडी करू शकता पेरणी करायची करू शकता त्याच्यानंतर राज्यामध्ये सात तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात जायचा सात जून ला परत वाढणार आहे आठ ला त्याच्यापेक्षा वाढत आहे नऊ दहा अकरा असा वाढत वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचं शेत वापला असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाहून पेरणी करू शकता लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर तीस उगवते कापूस निघतो म्हणून हे लक्षात येतात पण राज्यात मात्र एकतीस मे ला म्हणजे बघा तुम्ही उद्या तीस मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल असं जोराचं वारं वाईल म्हणजे ते वारं जवळपास पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेला तार परत राज्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर तो पाऊस पूर्वी पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जरा जास्त प्रवाह राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतात पण सांगायचं झालं तर म्हणजे एकतीस मे पासून ते कम्प्लीट सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्य दर्शन घेणार आहे म्हणून हे देखील सर्वांना लक्षात येतं अचानक वातावरण बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र एकतीस मे पासून ते सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेत तुमच्या जमिनीची ओल पहा पेरणी होत असेल तर पेरा म्हणजे मूग पेरायला जमत उडीत पेरायला जमत मूग पेरल्यानंतर उडीत निघतो फक्त सोयाबीन पेरल्याच्या नंतर काय होतं त्याला एखादा शिक्का पाऊसच लागतो आणि कापूस लागवड करायची असली तर काय करा असं टोचून बी लावा टोचून बी लावल्याच्या नंतर पाऊस जरी नाही पडला तर ते कापूस निघतो म्हणून हे लक्षात येतं अचानक वातावरण बदल झालं तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद